शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर चार बैलांचा पाठलाग करीत बिबट्याच्या जोडप्याने दोन बैलांचा फडशा पाडला, तर पळून गेल्याने दोन बैल वाचले. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये घबराट पसरली असून पशुपालक धास्तावलेत.
सोयगाव तालुक्यातील बहुलखेडा शिवारात नर-मादी बिबट्याच्या जोडप्याचा वावर शेतकऱ्यांसाठी घातक ठरत आहे. सायंकाळच्या सुमारास एका शेतात शेतकऱ्याच्या डोळ्यांसमोर चार बैलांचा पाठलाग करीत बिबट्यांच्या जोडप्याने दोन बैलांचा फडशा पाडला, तर पळून गेलेल्या दोन बैलांनी स्वतःला वाचवले. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये घबराट पसरली आहे. बहुलखेडा शिवारात शेतकरी किरणदास चव्हाण यांनी त्यांच्या गट नंबर त्र्याऐंशी मधील शेतात चार बैल चरण्यासाठी सोडून ते तेथेच उभे होते. याच वेळी शेजारच्या झाडीत लपून बसलेल्या नर व मादी बिबट्यांनी या बैलांवर झेप घेतली. बैलांनी जीव वाचवण्यासाठी पळायला सुरुवात केली. बिबट्यांनी त्यांचा पाठलाग करून दोन बैलांचा फडशा पाडला, तर दोन बैलांनी गावाकडे धूम ठोकल्याने त्यांचा जीव वाचला. ही घटना शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोरच घडली. या घटनेने पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. Vijay Chaudhari, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.